तर आता दुपार होत आलेली आहे. सकाळपासून मुंबईकरांचे प्रचंड हाल झालेले आहेत. सध्या काय परिस्थिती आहे याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, या क्षणी नेमके तुम्ही कुठे उपस्थित आहात आणि काय चित्र दिसतंय?
अमोल, मी सध्या चेंबूरकडून CST सायनकडे जाणाऱ्या मार्गावर जो आहे तो उपस्थित आहे. सध्या पाऊस जो आहे तो मंदावलेला आहे, त्यामुळे वाहतूक जी आहे ती पुन्हा संथगतीने सुरू झालेली आहे. सकाळी ह्याच रस्त्यावर जी आहे ती संपूर्णतः वाहतूक कोंडी झाली होती. चाकरमानी किंवा मग नोकरदार वर्ग जो आहे तो कामासाठी निघाला होता, रेल्वे रुळावर पाणी होतं, त्यामुळे या संपूर्ण रस्त्यावर जी आहे ती ट्रॅफिक झाली होती. पण आता नुकतंच सायन माटुंगा जो सकल भाग आहे त्या ठिकाणाचं पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न पालिकेकडून सुरू आहे आणि त्यामुळे एक बाजूची वाहतूक जी आहे ती सुरू झाल्यामुळे जी आहे ती आता वाहतूक कोंडी जी आहे ती संथगतीने कमी कमी होत गेलेली आहे. पाऊस सुद्धा जो आहे तो थांबला गेलेला आहे. पण आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो अमोल, की या संपूर्ण प्रकरणात जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री जे आहेत त्यांनाच या संपूर्ण पावसाचा जो आहे तो फटका पडलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे या संपूर्ण पावसात जे सर्वसामान्यांचे हाल होतात यंदा ते थेट मंत्र्यांचे झालेले आहेत. त्यामुळे यंदा तरी या पावसावर तोडगा काढण्यासाठी प्रशासन जागा होणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पालिकेने अनेक वेळा दावे केले होते की आमच्याकडून सगळं काम जे ते झालं होतं, यंदा कुठे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक दौरे केले होते, म्हटले की यंदा कुठेही पाणी जे ते
खरंय, दौरे झाले, पाहणी झाली, स्वतः मंत्री अडकले, आमदार अडकले, 10 ते 12 नेते मंडळी अडकून पडली आणि मुंबईकरांचे काय हाल होतात याचा अनुभव त्यांनी स्वतः घेतलेला आहे. यानंतर तरी काही हालचाली होतात का आणि इथून पुढचा पावसाळा थोडाफार तरी दिलासादायक जातो का हे बघणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद अजय तूर्त या माहितीबद्दल. पुढ